बदला स्वतःला. स्वतः जर मर्द असेल तर मर्दाच्या आयुष्यामध्ये मर्दांगी किंवा स्त्री यायलाच पाहिजे, पण ती योग्य वेळी येऊ द्या. मी तुम्हाला असं लगेच म्हणत नाही की तुम्ही 10वी 12ला गेला आणि तुमच्या आयुष्यात पाहिजे नाही. मित्रांनो, सध्या माझं वय 30 वर्ष पूर्ण होऊन गेलंय. 30 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी आयुष्यात एक असा निर्णय घेतला जिथं मला पण वाटायला लागलं की बाबा नाही, या व्यक्तीबरोबर मी आयुष्यभर राहू शकतो. कारण का माहिती आहे का, आयुष्यात आधी असं लहान मोठं चटकं बेसलेत. मी खरं सांगू तुम्हाला, बोललं तर माझा राग येईल तुम्हाला, तुम्ही म्हणसाल का महेश मोठे काय बोलून राहिला, पण खरं सांगतो, तुम्ही अशा मुलीच्या नादी लागूच नका ज्या मुली फक्त तुम्हाला खर्च करायला लावतात. ए मला ही घे, ए मला ती घे, ए आज इकडं जायचं तिकडं जायचं, ओ तू माझ्यावर खर्चच कर ना. ना मित्रांनो, ती व्यक्ती तुमच्या आयुष्याला जाणार नाही. मित्र म्हणतो मुलगी अशी पाहिजे ना जी म्हणले काय फालतू खर्च करतो यार, पैसे थोडं सेव्हिंग कर, आपल्यालाच काम येतील, थोड्या दिवसांना आपल्यालाच काहीतरी घेऊया. हे झाला भविष्यातला विचार. आणि हे विचार ज्याच्या पण गर्लफ्रेंडमध्ये, ज्याच्या पण बायकोमध्ये आहे ना मित्रांनो, मला वाटतं की त्या पुरुषाला आयुष्यात सक्सेस व्हायला असं म्हणजे कुठली अडचण यायलाच नको आहे बरं का.